रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनल वर जबरदस्त राजकीय हंगामा माझी माझी गाडी गाडी माझा माझा नेता नेता जी आपल्या लवकरच येत आहे एक जबरदस्त युट्यूब कार्यक्रम माझी गाडी माझा नेता सादर करीत आहे आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर घेणार दिलखुलास खुलास धडक मुलाखत आपल्या आवडत्या राजकीय नेत्यांची चला तिकीट काढा गाडीत बसा माझी गाडी माझा नेता तिकिटाचा दर अहो फक्त एक रुपया हा आपला आवडता कार्यक्रम घेऊन येत आहे रत्नाकर औसेकर आणि युट्यूब वर प्रथम येत आहेत औसा तालुक्याचे भाग्य विधाता कार्य सम्राट माननीय आमदार श्री abhimanyu pava